आणि आपो बर का बाबा, त्या लोकेस नासरास ये राहिले गाया बी दिले तर तरी राग रुसवानी बाईसले बर. त्या टोपला म्हणा पापडी उडतस कथा काय, त्या नव्या साड्या नेशेल राहतील, पदर पुदर बी उडी घ्या तरी ये राहिले सुटीले ती वय नाही पापड लय नाही काही फिरन ये माय लाली बिना लायल वय नाही ये लुगडा बिगडा येस नाही ये काहीच नाही. कितला का बोलले ना ते येराले राग रुसवास नाही, नाही का. आणि हीच भक्ती बघून माझा भगवंत शबरी आईवर प्रेम करत होता आणि शबरी आईची उष्टी बोरं खाल्ली. पहिलं सांगितलं आदिवासी समाजाची शबरी, भगवंत जात बघत नाही, अंतकरणातला भाव बघतो. चला पुढे अजून सांगतो किती खालच्या लेवलला उतरतो देव सांगतो. एक अजून भक्त झाली ऋषिकेश भैया सुनो, भगवंत भक्ताच्यासाठी किती खालच्या लेवलचं काम करतो लक्षपूर्वक ऐका. एक सखुबाई नावाची संत झाली बाबा. सखुबाई नावाची संत वारकऱ्याची मुलगी होती, वारकऱ्याची मुलगी. लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर आपल्या हिंदू धर्माची परंपरा प्रथा आहे, लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा करतो. आता सत्यनारायणाची पूजा झाली आणि पूजा झाल्याच्या नंतर पोरीनं सगळं घरातला केर कचरा काढला आणि फेकायला उकिरडावर जाते. उकिरडावर केर कचरा फेकायला गेली. नेमकं असं घडलं की तिथं कानावर शब्द पडले, हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वारकऱ्यांचा तो ज्ञानोबा तुकोबाचा गजर कानी पडला आणि सखुबाईला असं वाटलं आपण वारकऱ्याची मुलगी, लग्न झाले, लग्नाचा दुसरा दिवस डोक्यात विषयच नारा आला महाराज. आणि सखुबाईनं वारकऱ्यांमध्ये सामील झाली, पाटी फेकली आणि वारकऱ्यांमध्ये सामील झाली, कारण वारी करणं हा नित्य नियम होता तिचा, कारण वारकऱ्याची मुलगी आहे. आता सखुबाई निघाली वारीमध्ये, इकडे सासूबाई शोधत्या, सखू काय दिसना, सासूबाई शोधते सकू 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 काय दिसत नाही, नवराही शोधतोय पण सकू काय दिसत नाही. थोड्या वेळच्या नंतर सासरे बुवा आले, सासरे बुवांना आवाज दिला, बेटा सकू, अगं मला चहा ना म्हणले प्यायला. सखूबाईनं चहाचा कप भरून आणला. सासूबाई म्हणते, का ग सकू, मी तुला सकाळची शोधते हा, मी आवाज देते हा, तुम्हाला आवाज सुद्धा दिला नाही का ग बाई? पहिल्या दिवसाची सुरुवात अशी करते. सखूबाईनं सांगितलं, आत्याबाई खरं सांगू का, मी वारकऱ्याची मुलगी आहे, मी वारकऱ्याची मुलगी आहे. मंदिरात वार मंदिरात हरिपाठ करायला बसली आणि हरिपाठ करत असताना आम्ही कोणाशी बोलत नाही आत्याबाई, मी मंदिरात होती. पण तुम्हाला सांगू का, खरी सकू पंढरपुराचा मार्गाला लागली होती वारकऱ्यांमध्ये. खरी सकू निघाली, पण माझ्या विटेवरच्या मालकाला असं वाटलं, पंढरीश pandurang परमात्म्याला जर माझी भक्त माझ्या नामचिंतनात एवढी मग्न होत असेल, आता तिचा लग्नाचा दुसरा दिवस आहे, तिच्या सासरकडचे लोक काय विचार करतील, सकू गेली कुठं न जाणू, लोक काय वाईट विचार करतील, म्हणून माझ्या विटेवरच्या मालकानं, माझ्या पंढरपुराच्या मालकानं विटेवरनं उडी मारली आणि सखुबाईच्या रूपात सखुबाईच्या घरात कामधंदा केली. तुम्हाला ऐका ना, कामधंदा केली म्हणजे धुणं भांडी केली माझ्या जगाच्या मालकानं, धुणं भांडी केली एवढंच नाही, माफी मागून बोलतो, सखुबाईच्या नवऱ्याच्या मनामध्ये काम वासना निर्माण झाली आणि ती इच्छा सुद्धा माझ्या पंढरीश pandurang परमात्म्यानं पूर्ण केली. हा इतका खालच्या लेवलचं काम माझा जगाचा मालक करतो. विठ्ठल विठ्ठल.
भक्ताची भक्ती बघून पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वतः सखुबाईचं रूप धारण करतो आणि तिच्या भक्ताच्या पतीची ती सुद्धा इच्छा पूर्ण करतो. किती खालच्या लेव्हलचं काम माझा जगाचा मालक करतो. अजून ऐका, काम्यकवनामध्ये कृष्ण भगवंत आणि अर्जुन फिरत होते. काम्यकवनामध्ये फिरत असताना अर्जुनाच्या मनात आलं, एवढं भारी वातावरण आहे, जर काही तर माझी सुभद्रा आली असती तर, जर तरचा विषय बरं का, जर माझी पत्नी सुभद्रा आली असती तर. देवाला वाटलं माझ्या भक्ताची जर इच्छा असेल त्याची बायको इथं पाहिजे होती, तर माझ्या कृष्ण भगवंतांना थोडाही विलंब न करता सुभद्रेचं रूप धारण केलं. सुभद्रेचं रूप धारण केलं आणि अर्जुनाच्या समोर येऊन उभा आहे. अर्जुनानं बघितलं, म्हणले सुभद्रे मी विचारत, ए पोराव, ए ए पायावर रे, काय दांड्याला माटी नात रे तू, चप्पल काढ द्या पाय माना ना सुन्नाट सुन्नाट नाही. इथला इथला पोरे त्या चुकाय जातच बापूसाहेब. हा तसले काय मी खरं बोलत नाही. येला पोरे छानला छानला किडा पाटस, इथला इथला पोरेच करे काय राग करू. कृष्ण भगवंतानं सुभद्रेचं रूप धारण केलं. सुभद्रेचं रूप धारण केलं आणि अर्जुनाच्या समोर आले. अर्जुनानं बघितलं, म्हणले सुभद्रे मी फक्त विचारच केला का तू इथं आली पाहिजे होती आणि तू इथं लगेच हाजरी लावली. सुभद्रा म्हणते आपने बुलाया और हम चले आए. आता काम्यकवनामध्ये फिरणं झालं, पण जेव्हा अर्जुन गेले दुसऱ्या दिवशी घरी, गेल्याच्या नंतर सुभद्रानं पाण्याचा ग्लास भरून आणला. पाण्याचा ग्लास भरून आणल्याच्या नंतर सुभद्रेकडे देवानं बघितलं आणि अर्जुनाच्या मुखातून वाक्य निघालं, म्हणले सुभद्रे कालच्या दिवशी जशी दिसत होती का तशी आजच्या दिवशी काय दिसना म्हणले तू. सुभद्रा म्हणे काल दिन दिसू तशी, कालच्या दिवशी काम्यकवनामध्ये जशी दिसत होती का तशी तू आज दिसत नाही. पण तिथं दिसणारी ती सुभद्रा जरी होती पण ती खरी सुभद्रा होती का? तो जगाचा मालक होता आणि इथं खरी सुभद्रा आहे, फरक तर असणार आहे. हो सुभद्रा म्हणते काल दिन तुम्हाला संगे मी नाही होतो आणि तुम्ही सांग राहणार मी होतो, मग नेमकं तुम्हाला संगे काम्यकवनमा कोण होतं? सुभद्राच्या मनात शंका घुसली. आता मी सगळ्या महिला मातांना सगळ्या माझ्या तरुण भावांना सांगतो, म्हाताऱ्या बाबांचा संसार झाला त्यांना बोलायला मला काही नो गरजेचं वाटत नाही, पण कसं आहे ना, मनात जर शंका घुसली, मनात शंका शिरली की माणूस कितीही चांगला असला तरी बाईला वाईट दिसतो. मनात शंका घुसली जर, आणि बाई कितीही पतिव्रत असली, एखाद्या माणसानं वाईट नजरेनं बघितलं की तो शंकानेच बघतो नाही का? म्हणून मनात शंका येऊ द्यायचीच नाही. हो समजा एखादा माणूस जर लघु शंकाले रातले उठणार दोन अडीच वाजाले, लघु शंकाले उठेले लघवी उठणार उठणार, आता साधन होई झाले मोबाईलच ना, लघवी करीन होणार त्यांना काही काही झोप लागत नाही म्हणेल देखील उभो इंस्टाग्रामले कोणा काही मेसेज आहेत का, सहज मोबाईल जामली राहता. आणि तोच प्रसंग आई बहीण डोळ्या उघडी जावं व म्हणे एवढी रातले, मग तुम्ही सकाळी मा उठीन सांगे तेवढं गरम पाणी काढणं आंघोळले, तिला सांगा ना ती कोण होती अर्धी रातले बोलणारी, ओ अक्का कोणी नाही होत, ओ बहीण मी मन म्हणा टाइमपास करा तू कोण चिडी. शंका माणसाला एवढी खाली उतरवते का, चांगल्या चांगल्या संसाराचा सत्यानाश करून ठेवला या शंकेनं. हो शंका लई बोगस असते, म्हणून आहे ना कोणावर शंका घ्यायच्या अगोदर थोडा वेळ घ्यायचा, पूर्णतः खात्री करून घ्यायची. जोपर्यंत खात्रीनं खरं होत नाही तोपर्यंत त्या माणसावर शंका घेऊ नये, नाहीतर फालतू चांगल्या माणसाला बदनाम व्हावं लागतं. हो हा नाही तर काय काय लोक, आणि तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगाच मी, शंका इतकी बोगस राज, बाबा शंका एवढी बोगस राहा. सामना जुना कीर्तनकार बंडेकर बाबा सांगेत, एक माणूस रस्ता तरी चाल राहता म्हणे, चालता चालता त्यांना पाय भरी घ्या, पाय भरी घ्या, नुसता पुशीन पुढे निघ जायला पाहिजे होतं. बरोबर आहे ना दादा? पाय भरी घ्या, पुशीन पुढे निघ जाता, काय ताण होतं का? पण आव भावना मन भावना पाय भर ना आव कसा ना होई, गाय नशेन वई, म्हैस नशेन वई, बकरीने लेंड्या होतीन, काय शेन काय नाही, नुसतं पुशीन निघ जाता, शंका यावाना काहीच कारण होतं नाही. पण आव भावना आगावपणा मनमा शंका कुशी की पाय कसा ना भरेली आणि पोटमा लिहिली ना, शंका किती खाली उतरवते. हा हा हसा तुम्ही, पण विनोद वजा करायचा आहे मला याच्यातून. भरेल पाय हातमा बल लईऊन आव भाऊ, आणि हातमा नाही नाक लगू पाऊ चालली ना, नाकनी जोडेल लई ना तव यांना ध्यान मावना गाय म्हैस नाही रे भाऊ, आवा आपलाच पराक्रम शे रे काका. आता आपण अशुद्ध झालोय, मग आपल्याला कुठंतरी स्नान करावं लागेल. गावना बाहेर नाला बाहेर नाला हात पाय धुवायला उभा राहना, नाला हात पाय धुवायला जे पाणी गुळणा करांसाठी लिहिलं का त्याच पाणी मग बात ना कणसा आपण ना त्या कसा ना होईल. आता शरीर पूर्ण अपवित्र झालं, मग मग तीर्थक्षेत्रावर स्नान करावं लागेल. आता तीर्थक्षेत्रावर जाणं तर पैदल जाईल पायी पायी दर कोस दर मुक्काम जाईल. एक ठिकाणी असं वातावरण चार चार किलोमीटर अंतरावर पाणी ना सारा नाही, उन्हाळा दिवस होतात. अहो बावले पाणी पाहिजे होतं, पाणी काय कुठे दिखे नाही, पण एक कुटिया दिखणी झोपडी, झोपडी ना सारा लिशने तटपर्यंत घ्या. एक आजी माई बसेल होती, म्हणे माडी माले भलता लांब त्यांनी चाली यायचे, खूप लांब त्यांनी चाली यायचे, म्हणे पाणी ताण लागेल म्हणे, पाणी भेटीन का? म्हणे भाऊ मी दादरवर ना चिडा उडावलेस म्हणे, छोटीशी बाटली भरले, दुपार लागून बाटली पुरस म्हणे, बाटलीनं पाणी सरी या ते घर जाऊन टाइम म्हणे. म्हणे माडी मला जर पाणी भेटणार नाही मला जीव निघ जाईल. आजी म्हणे भाऊ असं काय माहिती नको बोलू भाऊ, म्हणे पाणी करता मरशी का? मग पाणी एक पर्याय म्हणे, काय म्हणे, अहो सोपारीन खडाशी अहो तोंडमा टाकली तू तोडले वाला आहे म्हणे भाऊ. सोपारीन खडा तोंडमा टाकली ना, दहा पंधरा मिनिटं आजी संगे गप्पा मारायला लाग्या, पंधरा वीस मिनिटं वय ग्यात. आजील म्हणे आजी अहो सोपारीन खडा काय फुटी राहिना नाही म्हणे, येडा सव महिना जाय पोटरानो मागाय फुटणार नाही, तू काय चालता फुटी जाय का? शंका माणसाला जितकं खाली उतरवता येईल तेवढं खाली उतरवते, म्हणून कधी कोणावर शंका घ्यायची नाही, नाही का? सुभद्रेनं देवाला अर्जुनाला सांगितलं, कालच्या दिवशी काम्यपणामध्ये कोण होती पटकन सांगा. आणि अर्जुनाला पक्क माहित होतं, माहितच नाही देव आहे. अर्जुन तर म्हणत होता तूच होती. दोघांचा वाद चाललेला आहे, दोघांचा वाद चाललेला आहे. अर्जुन पत्नीवर धावून गेला, पत्नीला मारायला धावून गेला. ऐका, पत्नीवर धावून गेला मारायला रागा रागात. धर्मराजानं सांगितलं युधिष्ठिरनं, अर्जुना अरे बायकोवर हात उचलणं खऱ्या मर्दाचं काम नसतं, बायकोला मारायचं नसतं मर्दाना. कस काय वातावरण आहे निमजरीमा, असा गुचकाय का बघ्यात तुम्ही? पत्नीवर हात उचलणं खऱ्या माणसाचं काम नाही. या या मारतात नाही ना बहिणी सोन? हा नाही ना मायच्या. तुम्हाला सांगतो बरं का, पत्नीवर खरंच हात उचलायचा नाही. हा या हात उचलात नाही बहिणी होऊन तुम्ही बी शांतता लेत जावा. तुमनं बोलतं चालच, तुमले जर माहेर ना फोन होणार ना, भाऊ जाईन जर सांगा ना, नाही ते कोणीतरी घर म्हणा भाऊ बाप कोणा फोन होणार, बहीण तुम माझी तब्येत खराब आहे, तो नवरा सांगत दे काल दिन चालणी जायचो का बरं आजच जासू ना. अरे देख जेमतेम मजूर भेटेल तेवढी कपाशी याची मग जाय, तेवढा केळीस ना काय काम ते करले मग जाय, का बरं आजच जासू ना. जेमतेम मजूर भेटेल असतो नवरा सांगता मग दोन चार कानमध्ये देस तरी मन बहीण बुचडा घालत नाही, एकच सांगत बाडाला पैसा द्या. मग तरी नवरा बी काय करीन, बाकी बाया उजी आगाव राहते तेवढं बरं आहे तुम्हाला नेमजरी बाया समजदार येते. आटे ना कोण सांगे वाटे अख्खी रक्कम आट केले ना म्हणे. हा कोण भरेल घरमा दाती घालत हा कवय तरी बस असं पहिले तर विशाल दादामुळे पैसे जायले नाही ते पन्नास टक्के जमा करस मी तव येस.
शंका घ्यायची नाही माणसानं मनामध्ये कधीच, कोणीच कोणावर नाही, पत्नीनं पतीवर नाही, पतीनं पत्नीवर नाही. हो, या गोष्टी ना माणसाला लई खाली उतरवतात आणि शंका शिरल्याच्या नंतर बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. म्हणून सांगतो शंका घ्यायची नाही. अर्जुन म्हणत होता तूच होती आणि सुभद्रा म्हणते मी नव्हती, दोघांचा वाद चालू होता. हो, धर्मराजानं सांगितलं अजिबात पत्नीवर हात उचलायचा नाही, तुला वाटतंय ना तुझी बायको खोटं बोलते, तिच्या भावाला बोलवून त्याच्या स्वाधीन कर. कन्हैयाला बोलवलं, कृष्ण भगवंत आले आणि कृष्ण भगवंताला कृष्ण भगवंतांना विचारलं मला बोलवायचं काय कारण आहे. तेव्हा देवाला सांगितलं अर्जुनाने तुमची बहीण खोटं बोलते. म्हणले काय खोटं बोलली? हो कालच्या दिवशी काम्य कोणामध्ये माझ्यासोबत होती ना, आता म्हणते की मी तुमच्यासोबतच नव्हती, मग तुमच्यासोबत कोण होतं अशी शंका घेते म्हणले माझ्यावर, आणि ही माझ्यासोबत होती. देवाच्या लक्षात आलं ही कर्तबदारी आपली आहे, ही कर्तबदारी आपली आहे. कारण माझ्या भक्ताला वाटत होतं इथं जर काही या वातावरणामध्ये माझी पत्नी माझ्यासोबत राहिली असती तर फिरण्याचा काही आनंद आला असता. मी फक्त माझ्या भक्ताचं मन राखण्यासाठी मी माझ्या भक्ताची बायको झालेलो आहे, पण आता याच्या डोक्यातून काढण्यासाठी काहीतरी खेळ करावा लागेल. सुभद्रेचा हात धरला, कुटियातून बाहेर केलं आणि स्वतः जगाचा मालक कन्हैया कुटियामध्ये गेला आणि तिकडनं सुभद्रेचं रूप धारण केलं, हातात दुधाचा ग्लास घेतला आणि अर्जुनाच्या समोर आला. तेव्हा अर्जुनानं बघितलं माझ्या समोर सुभद्रेला बाहेर केलं होतं, आतमध्ये जाणारा भगवंत होता. म्हणजे त्या दिवशी सुद्धा देवाने माझ्यासाठी सुभद्रेचं रूप धारण केलं. मला एवढ्यासाठी सांगायचंय की भक्ताच्यासाठी माझा भगवंत भक्ताची बायको बनायलाही लाजत नाही. विठ्ठल विठ्ठल. असे भरपूर भरपूर उदाहरणं सांगता येतील. पर आता नेमका ना नित्यनियमाचा आपण विचार केला पाहिजे, कारण नऊ ते अकरा कीर्तनाची वेळ वाजले किती बाबा?
साडे दहा साडे साडे दहा.
कितला? साडे दहा घ्यात. म्हणजे तुम्हाला मनकडे ते राहायचे अर्धा तास, अर्धा तास बोलसू म्हणजे मी तुम्ही सांगशात ते नाही ते तुमले जड असून तुम्ही जर सांगा आवर रे भो, मी लगेच बंद करली सो काय करू? अर्धा तास बोलू का आवरू? हा
एक तास बोला म्हणे.
कितला?
एक तास.
एक तास बोलू असं? बरं. पण मन असं म्हणणं आहे बापूसाहेब, हां पंडित बाबा, मन म्हणणं असं शे, बोलू नका बोलू नका. तुमच्याकडे शेतीनं काम शे, समजा कापूस लायले, फॉर एक्झाम्पल उदाहरण म्हणे सांगा, कापूस लायले शे, कापूस लावायला मजूर लायले जे बहीण वीस तीस जे बी असेल, आणि संध्याकाळना पाच वाजाना त्यांना सुटाना टाईम होई जायचे आणि दोन चार ताचे राही जायचे. हां बेकार हुशार आहेत तुम्ही. काय सांगतास तुम्ही? हा इथलं व वाढदे जेवण ते, मग काय करा ना बापूसाहेब? सगळ्यांनी काय करायचं आहे आता साडे दहा वाजलेले आहेत, मी बोलणार आहे अर्धा तास, तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण मन स्वतः तत्व असं आहे फुकटनं सोडत नाही, कष्टानं सोडत नाही, फुकटनं लेत नाही मी. हो, सर्वांनी आता काय करायचं, अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, हातानं टाळी मुखानं नामचिंतन, सर्वांनी भजन करा. नाही आम्ही महाराज लोक म्हणतील तुम्ही बी म्हणा ना, जो टाळी वाजावणी भजन म्हणावणी त्याला त्यान बाजूवालानी शपथ रे भो, मग बाजूवाला चिंता राही म्हण रे ओ आप्पा मी उपडी जासो तू म्हण रे काका. सगळ्यांनी सगळ्यांनी भजन गायचं पंडित बाबा. हा विठोबा
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई गोपाल कुमार
हा, त्यांच्याकडे देऊन द्या बाबा, तुम्ही बसून घ्या, घ्या बसून. तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं हाताने टाळी मुखाने नामचिंतन करा. कोणी कोणी भजन करा, खरं खरं सांगा, शपथ आहे तुम्हाला, खोटं बोलायचं नाही. बोलू नका, बोलू नका, बोलू नका. तुम्हाला सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायला बरं, शपथ आहे, खोटं बोलायचं नाही. हां बरं, समजा दोन चार लोकेशन म्हणा, बाकी नाश देवनी काय दरादरी जायचे का? देवाचं नामचिंतन करायला काहून लाजायचं? अरे भक्ती करायची ना, अंतकरणापासून करायची. हो, लोक काय